रमेश 30 वर्षांचा, एका आंतरराष्ट्रीय IT कंपनीत प्रोजेक्ट लीड होता. त्याचा पगार आकर्षक होता, पण त्याने हे यश केवळ वडिलांच्या संपत्तीवर नाही, तर दररोज 18 तास केलेल्या मेहनतीने मिळवले होते. लहानपणी त्याने शेतीत काम केले होते, गरिबी पाहिली होती, त्यामुळे पैशाचे आणि कष्टाचे मूल्य त्याला चांगलेच माहीत होते. त्याने शहरात घेतलेला 1 BHK flat, त्याची 20 वर्षांची EMI सुरू होती आणि सेकंड हँड कार या त्याच्या मेहनतीची फळे होती. रमेशच्या घरी लग्नासाठी स्थळांची रांग लागलेली असायची. प्रत्येक भेटीत त्याला मुलाच्या नव्हे तर मालमत्तेच्या चौकशीला सामोरे जावे लागत होते. एका शनिवारी नेहाचे कुटुंबीय रमेशला भेटायला आले. श्री देशपांडे काका आणि सौ देशपांडे काकू त्यांच्या मध्यमवर्गीय डिग्रीधारक मुलीसाठी एक वेल सेटल्ड मुलगा शोधत होते. काका रमेशच्या घराचा आकार आणि साधे फर्निचर पाहून मनातल्या मनात नोंदी करत, बाळा, तुझा पगार किती आहे? केवळ आकडा नको, इन हँड किती मिळतो? तू ITमध्ये आहेस तर इन्व्हेस्टमेंट कुठे केली आहेस? Mutual fund, shares? काकू, हा फ्लॅट पूर्ण तुझ्या नावावर आहे का? किती वर्षांची EMI बाकी आहे? शहरात दुसरे काही प्लॉट वगैरे घेतले आहेत का? आणि तुमच्या गावी बागायती शेती किती एकर आहे? म्हणजे वडिलांच्या नावे किती आणि तुझ्या नावे किती? रमेशने शांतपणे उत्तरे दिली. त्याने अत्यंत प्रामाणिकपणे सांगितले की त्याचं शिक्षण कर्ज आणि फ्लॅटची EMI यामुळे त्याची कमाई जास्त असली तरी त्याची नेटवर्थ लगेच करोडपती मुलांइतकी नाही. रमेश, माझी बहीण नुकतीच डॉक्टर झाली आहे. तिच्या शिक्षणासाठीही मी मदत करत आहे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट सध्या फार मोठी नाही. काका, पण कार लेटेस्ट मॉडेल आहे ना? कारण लग्नानंतर मुलीला मित्रांसोबत किंवा कार्यक्रमांना जायचे असते, जुनी गाडी बरी दिसत नाही. रमेशचा संयम तुटत चालला होता. त्याने विचारले, काका काकू, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. आता मी एक साधा प्रश्न विचारू का? नेहा काय करते? म्हणजे तिचे शिक्षण आणि सध्याचे काम. काकू हसून किंचित गर्वाने, नेहाची MBAची डिग्री झाली आहे. ती फार हुशार आहे. पण काय आहे ना, लग्नाचं चाललं होतं म्हणून तिने मागची नोकरी सोडली. नवीन नोकरी शोधतीये, पण तिला लांब प्रवास नको आहे. तिला आता गृहसजावटीची खूप आवड आहे आणि तिची तब्येतही नाजूक आहे. काका, आणि हो, नेहा लग्नानंतर करेल की नोकरी, पण मुलाने मात्र रेडीमेड असायला पाहिजे, बरोबर ना बाळा? रमेश उठला आणि अत्यंत नम्रपणे पण स्पष्ट शब्दात बोलू लागला. काका, मी तुमचे म्हणणे ऐकले. तुमची मुलगी लग्नानंतर करेल, बघू की, जमेल की या विचारांवर आहे, तर तुम्ही असा मुलगा का शोधत नाही जो तुमच्या मुलीसारखाच नोकरी शोधतोय किंवा लग्नानंतर बघेल? तुम्ही माझ्याकडून प्रत्येक गोष्टीची खात्री करून घेत आहात. जर माझ्याकडे ही नोकरी, हा पगार, हे घर नसते तर तुम्ही नेहा लग्नानंतर करेल असे म्हणून माझ्याशी लग्न लावले असते का? नाही ना? रमेशचा आवाज थोडा वाढला होता. रमेश, मी काय मूर्ख आहे काय? माझ्या कष्टाचा पैसा, माझे घर, माझी शेती, माझे आयुष्य फक्त एका व्यक्तीला फुकट पोसण्यासाठी? महागाईचा आलेख तुम्ही बघितला आहे का?
माझ्या आईवडिलांचा भविष्यातील आजारपणाचा खर्च, उद्या होणाऱ्या मुलांचं शिक्षण, दरवर्षीचा वाढता खर्च, हे सगळं एकट्या माझ्यावर कशासाठी? तुम्ही तुमच्या मुलीला आयत्या पिठावर रेघोट्या मारायला शिकवत आहात, भागीदार म्हणून नाही. तुम्हाला सर्वगुण संपन्न रेडीमेड मुलगा हवा आहे, पण मग मुलाकडच्यांनी सर्वगुण संपन्न रेडीमेड नोकरी असलेली मुलगी का नाही बघायची? माझी अपेक्षा आहे की माझी पत्नी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभी राहील, ATM card म्हणून नाही. देशपांडे कुटुंबीय पूर्णपणे शांत झाले. रमेशचे बोलणे कठोर असले तरी त्यात 100% सत्य होते. त्यांनी रमेशचा स्पष्ट नकार ऐकला आणि ते निमूटपणे परत गेले. नेहा घरी परतली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर नाराजी होती. रमेशने दिलेले स्पष्ट उत्तर तिच्या मनाला लागले. तिने तिच्या मैत्रिणींना फोन करून सांगितले की कसा करोडपती मुलगा मिळाला नाही आणि कसा तो अहंकारी होता. पण रात्री झोपताना रमेशचे शब्द तिच्या मनात घोळत होते. मी काय मूर्ख आहे काय, तुमच्या मुलीला फुकट पोसायला? नेहाने आयुष्यातील मोठे खर्च डोळ्यासमोर आणले. शहरात मुलाला चांगल्या शाळेत टाकण्यासाठी आज किमान दरवर्षी 5 लाख रुपये खर्च येतो. सासू सासऱ्यांच्या वाढत्या वयात येणारे BP, sugar, heart प्रॉब्लेमचे खर्च लाखोंमध्ये जातात. लग्नात आहेर, वाढदिवसाचे गिफ्ट्स, मित्रमैत्रिणींच्या कार्यक्रमांना जाणे. रमेशला अजून 20 वर्षांची EMI भरायची आहे. तिला जाणवले की गृहसजावटीची आवड आणि लग्नानंतर बघू की ही भूमिका आजच्या काळात केवळ असुरक्षितता वाढवणारी आहे. तिचा नवरा केवळ ATM machine नाही, तर माणूस आहे, ज्याच्यावर एकट्यावर एवढा ताण देणे चुकीचे आहे. दुसऱ्याच दिवशी नेहाने स्वतःच्या बायोडेटातील नोकरी सोडली हा भाग बदलून सक्रियपणे नोकरी शोधत आहे असे लिहिले. तिने तिच्या वडिलांना स्पष्ट सांगितले. नेहा: बाबा, रमेशचा अहंकार नव्हता, तो वास्तववादी होता. तुम्ही आजही मुलगी श्रीमंत घरी द्यावी या मानसिकतेत आहात, पण मुलगा कष्ट करणारच हवा आहे. आपण हे विसरतो की जे कष्ट करतात त्यांच्याच घरी लक्ष्मी वास करते आणि मी त्या लक्ष्मीला वाढवणारी भागीदार व्हायला हवे, नुसती आयती खाणारी नाही. मी आता नोकरी शोधणार. वडिलांनी सुरुवातीला विरोध केला. तू कशाला कष्ट करतेस, आपण दुसरा श्रीमंत मुलगा शोधू. नेहा: बाबा, तुम्ही कितीही श्रीमंत स्थळ शोधले तरी ते मुलगा माझ्याकडून भागीदारीच मागेल. 12वीला मला 40 ते 50% मार्क्स मिळालेत, पण मला हार्वर्ड युनिव्हर्सिटी म्हणजे अतिश्रीमंत नवरा हवा हवा असा वाटतोय. हे चुकीचे आहे. मी माझ्या लायकीनुसार कष्ट करायला तयार आहे. नेहाने तिच्या आवडीच्या क्षेत्रात इंटेरियर डिझायनिंग म्हणजे गृहसजावट नव्हे मध्ये एक डिप्लोमा कोर्स पूर्ण केला. छोट्या स्टार्टअप कंपनीत 18,000 रुपये पगारावरून नोकरी पत्करली. पगार कमी होता, पण ती स्वतःच्या पायावर उभी राहिली होती.
3 महिन्यानंतर श्री देशपांडे यांनी रमेशला पुन्हा फोन केला. रमेशने नकाराचा विचार केला, पण काकांनी विनंती केली की तुम्ही फक्त नेहाची बदललेली मानसिकता ऐका. पुढील भेटीत नेहा पूर्णपणे बदलली होती. ती साधी पण आत्मविश्वासपूर्ण दिसत होती. रमेश: नेहा, तुम्ही पुन्हा भेटायला आलात याचे आश्चर्य वाटले.
माझी भूमिका बदललेली नाही. नेहा: रमेश, तुमची भूमिका योग्य होती आणि तुमच्या बोलण्यामुळेच मला आरसा दिसला. मी आता नोकरी करत आहे. माझ्या कंपनीत खूप काम आहे, पण मी तुमच्यासारख्याच कष्टाळू लोकांमध्ये काम करत आहे. मी आता लागेल की जमेल की यावर अवलंबून नाही, मी करेन या भूमिकेत आहे. मी तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी मागते. माझ्याबरोबर पहिली भेट घेतल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. त्यात मला रूपाच्या बाहेरचं क्षमतेचं जग दिसलं. नेहाचे हे बोलणे ऐकून रमेश खूप प्रभावित झाला. तिने केवळ नोकरी केली नाही, तर आर्थिक वास्तवतेची आणि जबाबदारीची जाणीव ठेवली होती. रमेश हसत, <laughs> नेहा, तुमचा पगार माझ्यापेक्षा खूप कमी आहे. तुला माझ्यासोबत अनेक वर्ष खूप कष्ट करावे लागतील. तुला माझ्या जुन्या कारमध्ये प्रवास करावा लागेल आणि छोटा फ्लॅटमध्ये ॲडजस्ट करावा लागेल. नेहा: मला आयत्या पिठावर रेघोट्या मारायच्या नाहीत रमेश. मला त्या पिठाचं भाकरीत रूपांतर करायचं आहे. मला रेडीमेड फक्त एक गोष्ट हवी आहे, तुमचा विश्वास. आपण दोघे मिळून कष्ट करू, इन्व्हेस्टमेंट करू आणि मुलांसाठी चांगलं भविष्य घडवू. रमेशला खात्री पटली. त्याला ATM machine नाही, तर आयुष्याच्या लढाईतली खरी भागीदार मिळाली होती. रमेश आणि नेहाचे लग्न झाले. हे लग्न केवळ दोन व्यक्तींचे नाही, तर बदललेल्या अपेक्षा आणि स्वीकारलेल्या वास्तवाचं प्रतीक ठरलं. रमेश आणि नेहाचं लग्न साधेपणाने झालं. त्यांनी केवळ गरजेपुरतेच खर्च केले, कारण दोघांनाही त्यांच्या भविष्याच्या आर्थिक सुरक्षिततेची जाणीव होती. लग्नानंतर नेहाने तिचे इंटिरियर डिझायनिंगच्या कामाला पुन्हा सुरुवात केली, तर रमेश त्याच्या IT प्रोजेक्टमध्ये व्यस्त होता. सुरुवातीला सर्व काही सुरळीत होते, पण लग्नानंतरच्या अवघ्या 6 महिन्यात वास्तवाचा पहिला मोठा तडाखा बसला. गावी रमेशच्या वडिलांना हृदयविकारचा झटका आला. त्यांना तातडीने शहरात हलवून एन्जिओप्लास्टी करावी लागली. उपचारांसाठी त्वरित 5 लाख रुपयांची गरज होती. रमेश एकदम हतबल झाला. त्याचा पगार चांगला होता, पण त्यानं मोठा हिस्सा फ्लॅटच्या EMIमध्ये आणि बहिणीच्या शिक्षणात गुंतवला होता. त्याच्या बँक खात्यात इतकी मोठी रक्कम तयार नव्हती. रमेश: नेहा, मला काय करावं काहीच सुचत नाहीये. वडिलांना ताबडतोब ॲडमिट करावं लागलं. इन्शुरन्स कव्हर पुरेसा नाही. 5 लाख रुपये कुठून उभा करायचे? माझे सगळे मित्र आधीच त्यांच्या कर्जांमध्ये आहेत.
नेहा रमेशच्या बाजूला बसली. तिने त्याला शांत केलं. नेहा: रमेश, घाबरू नका. आपण दोघे आहोत. ही आपल्या भागीदारीची खरी कसोटी आहे. नेहाने तिच्या वडिलांशी बोलून तात्काळ 1.5 लाख तिची छोटी बचत आणि वडिलांची मदत म्हणून जमा केली. तिने तिच्या इंटिरियर डिझायनिंगच्या क्लायंट्सना विनंती करून काही थकीत पेमेंट्स त्वरित मिळवली, ज्यातून अजून 50,000 मिळाले. नेहा: माझा पगार छोटा आहे, पण मी बचत केली आहे. ही रक्कम तात्काळ वापरा. उरलेली रक्कम आपण 2 दिवसात उभी करू. नेहाच्या या त्वरित आणि सक्रिय भूमिकेमुळे रमेशला मोठा आधार मिळाला. तो एकटा नाही, तर त्याची पत्नी त्याच्या बाजूने आर्थिक युद्ध लढायला उभी होती. रमेशने नेहाबरोबर लग्न केल्यावर त्यांची पहिली भागीदारी खूप चांगली सिद्ध झाली. रमेश: नेहा, तू खरोखरच माझी भागीदार आहेस. जर तू अजूनही घरी बसून गृहसजावटीची आवड दाखवत असतीस, तर आज माझ्यासमोर कर्ज काढण्याशिवाय पर्याय नव्हता. तू दाखवून दिलं की लागेल की, जमेल की यापेक्षा मी केलं याचं महत्त्व किती मोठं आहे. त्या रात्री रमेशला कष्टाचं खरं मूल्य समजलं आणि भागीदारीचं सामर्थ्य. त्याच्या डोळ्यातील पाणी पाहून नेहा म्हणाली, आता वडिलांची काळजी घ्या. पैशांची चिंता आपण दोघे मिळून करू. भाग 5. आर्थिक नियोजन आणि भावनिक आधार. वडिलांवर यशस्वी उपचार झाल्यानंतर रमेश आणि नेहाने एकत्रितपणे त्यांच्या आर्थिक नियोजनाचा आढावा घेतला. त्यांनी एका कागदावर सगळे खर्च लिहिले. फ्लॅटची EMI रुपये 35,000, घरगुती खर्च, बाजार, वीज, पाणी रुपये 20,000, वैद्यकीय किंवा ज्येष्ठ नागरिक बचत रुपये 10,000, दोघांनी मिळून समान वाटा इन्व्हेस्टमेंट म्हणजे SIP रुपये 15,000, स्वतःचा नेहाचा पॉकेटमनी किंवा कपडे रुपये 8,000.
या नियोजनामुळे रमेशचा 35,000 रुपयांचा EMI भरल्यानंतरचा ताण कमी झाला, कारण घरातील महत्त्वाचे 20,000 रुपयांचे खर्च आता नेहा सांभाळत होती. त्याचे ATM machine म्हणून होणारे काम आता भागीदारी म्हणून वाटले गेले. नेहाने तिच्या कामाचा अनुभव वाढवत वर्क फ्रॉम होम क्लायंट शोधले, ज्यामुळे तिचा पगार हळूहळू वाढू लागला. रमेशनेही तिला तिच्या कामात मदत केली, तिच्या कामाची प्रशंसा केली. त्यांच्या संसारातील वातावरण आता माझे कष्ट आणि तुझे काम असे नव्हते, तर आपले कष्ट आणि आपले भविष्य असे झाले होते. एका महत्त्वाच्या भेटीत रमेशने नेहाला सांगितले, नेहा, माझ्या काही मित्रांची लग्ने झाली, पण त्यांच्या बायका आजही घरी बसून आहेत. त्यांच्या बायकांचे पालक आजही म्हणतात की मुलगा चांगला कमवतोय, मुलीने का कष्ट करावे? त्यांच्या घरी आर्थिक वाद आहेत, कारण महागाई वाढत आहे आणि मुलावरचा ताण वाढत आहे. माझा उपयोग फक्त ATM machine म्हणून होत नाही आहे, कारण तू मला भावनिक आणि आर्थिक दोन्ही आधार दिला आहेस. नेहा म्हणाली, शेतकऱ्याशी लग्न करायला कोणी तयार होत नाही, पण अन्न सर्वांना हवे आहे. पाणी वाचवायला कोणी तयार नाही, पण पाणी सर्वांना हवे आहे. तसेच कष्ट करायला मी तयार आहे, कारण त्याचा फायदा माझ्या कुटुंबाला होणार आहे.
मी तुमच्या आयुष्यात आयत्या पिठावर रेघोट्या मांडायला नाही, तर त्या पिठाचा कणिक बनवून दोघांसाठी भाकर तयार करायला आली आहे." वर्षभरात रमेश आणि नेहा आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत झाले. त्यांनी एकत्र कर्ज फेडले आणि चांगल्या फॅमिली कारसाठी बचत सुरू केली. एके दिवशी नेहाचे पालक म्हणजे देशपांडे काका काकू त्यांना भेटायला आले. त्यांचा चेहरा नम्र होता. काका: "बाळा रमेश, तू तेव्हा जे बोलला होतास ते कठोर वाटले, पण ते सत्य होते. आज नेहा स्वतःच्या पायावर उभी आहे, म्हणून तुम्ही दोघे इतक्या मोठ्या संकटातून सहज बाहेर पडलात. तुम्ही केवळ श्रीमंत झालात नाहीत, तर तुम्ही समजूतदार आणि स्वावलंबी झालात." काकू: "आम्ही आता दुसऱ्या स्थळांना भेटताना पगार किंवा शेती नव्हे, तर मुलगी काय करते आणि भागीदारीची तिची तयारी आहे का हे विचारतो. तुम्ही आम्हाला आणि आमच्या समाजाला शिकवलं की नुसती डिग्री नव्हे, तर प्रॅक्टिकल भागीदारी आजच्या काळाची गरज आहे." नेहा: "बाबा, आयुष्यात प्रत्येकजण श्रीमंत घरी जायचं हे स्वप्न बघतो, पण शून्यातून जग निर्माण करणाऱ्या मुलांचे महत्त्व लोक विसरतात. कारण कष्ट करणे लोकांना सोपे वाटत नाही. पण आज मला माझ्या कष्टाचे मोल कळले आहे." रमेशने हसून नेहाला पाहिले. त्याला जाणवले की मुलांनी जर आपल्या अपेक्षा ठामपणे मांडल्या आणि मुलींनी लागेल की, जमेल की ही जुनी भूमिका सोडून मी करेन, मला जमेल हा नवा आत्मविश्वास स्वीकारला, तर लग्नाचे स्वरूप खऱ्या अर्थाने बदलू शकते. त्यांचे लग्न केवळ दोन व्यक्तींचे नाही, तर बदललेल्या काळातील अपेक्षांचे आणि यशस्वी भागीदारीचे प्रतीक ठरले होते. त्यांनी केवळ स्वतःचेच जीवन सुधारले नाही, तर त्यांच्या आसपासच्या समाजालाही कष्ट करणाराच खरा श्रीमंत असतो हा महत्त्वाचा संदेश दिला. कष्ट करणे, वास्तवाचा स्वीकार करणे आणि आयुष्यात समान भागीदार बनणे हीच आजच्या युगातील सर्वात मोठी श्रीमंती आहे. मुलांनो, तुमच्या कष्टाचे मूल्य ओळखा आणि तुमचे भविष्य ATM machine म्हणून पणाला लावू नका. मुलींनो आणि पालकांनो, श्रीमंत घरी सून म्हणून जाणे हे स्वप्न सोडा. प्रत्येक मुलीने स्वतःच्या पायावर उभे राहून आयुष्याच्या लढाईत आपल्या जोडीदाराची समान भागीदार बनण्याची तयारी ठेवायला हवी. कारण कष्ट करणाराच खरा श्रीमंत असतो आणि भागीदारीतच खरा संसार फुलतो. मित्रांनो, अशाच नवनवीन कथेसाठी vikky katha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच प्रेरणादायी शॉर्ट्स पाहण्यासाठी आमचे vikky katha channel पाहायला विसरू नका. धन्यवाद.